राम राम शेतकरी मित्रांनो. तर शेणखत टाकण्याची योग्य पद्धत कोणती आहे मित्रांनो? काही जण नांगरणी पूर्वी टाकून देतात, काही जण नांगरणी केल्यावर टाकतात, त्याच्यात रोटावेटरने मग ते कालवून घेतात. पण मी आहे ना तर उन्हाळ्यात फक्त बांधावर ट्रॉल्या आणून टाकल्या होत्या, 4 एकरसाठी 12 ट्रॉल्या. आणि आता कपाशीला आता टाकतोय मी शेणखत. अमृत पॅटर्नसारखी पद्धत आहे मित्रांनो ही. पण अमृत पॅटर्नचं त्यांचं कसं आहे, ते 5 पट्ट्यात आहे ना पूर्ण असं पांगून टाकून देतात. त्यांचं उद्देश राहतो का मेपर्यंत ते कापूस काढतात. आणि आपलं कसं आहे, मी पूर्ण आहे ना तुलसी सीडचं कबड्डी हे वाण लावलेलं आहे, कारण आपल्याकडं गोट आहे, गाई आहे, त्याच्यामुळं आपल्याला चाऱ्यासाठी नंतर कबड्डी 1-2 वेचण्या करून लगेच उपटून टाकायच्या आणि त्याच्यानंतर मग चाऱ्याची म्हणजे मक्का ज्वारी हे घ्यायचे आहे. तर चाऱ्याचं नियोजनसाठी आपण पट्टा पद्धत घेतलेली नाही, 4 बाय 1 आहे म्हणून असं साईडला टाकून देऊ राहिलो. फायदा तर नक्की होतोच मित्रांनो, 100% फायदा होतो, कारण शेणखत आहे ती. मागच्या 2 वर्षापासून हेच करतोय आपण. उन्हाळ्यात असं कधीच नांगरणी नंतर किंवा त्याच्या असं कधीच टाकत नाही. हीच पद्धत चांगली वाटली. पण पावसाचं वातावरण पाहिजे. आता मध्ये ना थोडं पावसाचा खंड होता 20-25 दिवसाचा, तेव्हा टाकायचं होतं ते. पण आता जरा चांगलं वातावरण आहे, पाऊस येतोय, त्याच्यामुळे असं ओलाव्यात टाकून दिलं का लई चांगलं काम होतं. काहीच प्रक्रिया केलेली नाही याच्यावर, तरी पण खत बघा कसं झालं एकदम.